Paaru मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतं की अहिल्या, प्रीतम, आदित्य, अनुष्का हे बसलेले असतात. त्यावेळेस अहिल्या अनुष्काला म्हणते की तू दिशाकडे एकटीने जायला नको होतंस, ती खूप खुनशी मुलगी आहे, तिने तुझ्यासोबत काही वाईट केलं असतं तर? त्यावेळेस प्रीतम तिच्याकडे पाहत म्हणतो की वाईट माणसांसोबत नेहमी वाईटच होतं आणि आत्ताच दादा एकीचा बँड वाजवून आलाय, आत्ता एकीचा पारू वाजवेल. त्यावेळेस अनुष्का त्याच्याकडे पाहत असते आणि अहिल्याला मात्र समजत नाही की हा प्रीतम असा का बोलतोय, परंतु अनुष्काला मात्र ही गोष्ट समजलेली असते. तर त्यानंतर परत आदित्य लॅपटॉप घेऊन त्याचं काम करत एकटाच बसलेला असतो आणि त्यावेळेस त्याला पारूचा फोन येतो. त्यावेळेस आदित्य म्हणतो की हा बोल पारू. पारू बोलते की आदित्य सर, आता मी जे काय तुम्हाला सांगणार आहे, मैत्री बी तुम्ही तोडाल, आपलं नातं तोडाल, पण मला ते बोलायचं आहे, मी येते आज तुम्हाला भेटायला. त्यानंतर आदित्य म्हणतो की हो, पण काय झालं? तेवढ्यातच पारूचं कोणीतरी फोन उडतं आणि तिचं तोंड दाबतं आणि आदित्यला फक्त आवाज वेगळाच येत असतो, तो हॅलो हॅलो करत असतो असं आपल्याला पाहायला भेटतंय. तर आता पारूला नेमकं कोणी तोंड दाबतंय आणि कोण तिला तिथून पळवतंय हे येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.